मित्रांनो नमस्कार. Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भारतात प्रशासन चालवण्यासाठी सरकारची ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोचून लोकांचं कल्याणकारी राज्य चालवण्यासाठी एक शासन व्यवस्था तयार करण्यात आली. मुळात इंग्रजांनी त्यांचा कारभार नीट चालावा म्हणून ICS ही परीक्षा घेऊन जिल्हाधिकारी, सचिव अशा स्वरूपाच्या ज्या रचना केल्या त्याचाच आपण ICSचं पॅटर्न बदलून IAS अधिकारी नेमण्याची सुरुवात केली. त्यांना स्पर्धेतून निवडायचं, त्यांना प्रशिक्षण द्यायचं, स्थानिक विषय समजून द्यायचे, भारताची परिस्थिती समजून, प्रश्न समजून घेऊन त्यांनी काम करावं ही मूलभूत अपेक्षा आहे. स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत आपण त्याच्यात फार वेगवेगळे सुधारणा करत गेलो, बदल करत गेलो आणि IAS, IPS, IRS, IFS ही जी सगळी भारताची व्यवस्था चालवणारी यंत्रणा आहे त्याच्यासाठी जे अधिकारी निवडले जातात त्याची जबाबदारी असते UPSC या केंद्रीय संस्थेकडं. राज्यघटनेने तिला स्वतंत्र असा दर्जा बहाल केला आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने अधिकारी निवडून, प्रामाणिक अधिकारी निवडून देशाच्या सेवेला द्यायचे आणि त्यांनी सर्व नीतिनियम पाळून पॉलिसी, धोरणं देशाच्या कल्याणासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी करायचे. गेल्या काही दिवसात 2014पासून मोदींचं सरकार आल्यापासून केंद्रात काम करणाऱ्या, देशव्यापी काम करणाऱ्या UPSCचे चेअरमन, मला असं वाटतं 10 वर्षात 8 चेअरमन नेमायची परिस्थिती मोदी सरकारवर आली. आत्ताचे जे चेअरमन पूजा खेडकर प्रकरणात आपला राजीनामा देऊन पळून गेले ते गुजरातचे मनोज सोनी हे बडोदा युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर होते, कुलगुरू होते. मोदींनी त्यांना तिथं चेअरमन म्हणून UPSCत आणलं. ते पळून गेले कारण अशी जबाबदारी झटकायची सवय या पद्धतीच्या मानसिकतेत असणाऱ्या लोकांमध्ये असते. गैरकारभार चव्हाट्यावर आला. अनेक उमेदवार फेक सर्टिफिकेट, फेक गुणवत्ता, खोटी सर्टिफिकेट्स याच्या आधारावर नियुक्त झालेले आहेत. IAS IPS किती झाले असतील आता आपल्याला माहीत नाही, इतकी चौकशी करायची गरज आहे. आणि त्यामुळे हा जो काही पॅटर्न राबवला गेला आहे, ज्यांच्यावर पूर्ण जनता विसंबून असते, त्यांच्या कामावर विसंबून असते, तेच अधिकारी जर फेक पद्धतीने प्रशासनात येत असतील पैसे, साधन संपत्ती, रुबाब एवढ्यासाठी त्यांना सत्ता हवी असेल, अधिकारी बनायचं असेल तर खरा प्रश्न सुरू होतो की प्रामाणिक विद्यार्थ्यांनी जे UPSCची अनेक वर्ष तयारी करतात, चांगले अधिकारी होण्याचं ज्यांचं स्वप्न असतं, गरीब घरातून काबाड कष्ट करून आई वडील अशा मुलांना शिकवतात, ती मुलंही खूप काबाड कष्ट करतात, असे लाखो विद्यार्थी तुम्हाला लक्षात येतील की दिवस रात्र मेहनत करतात. त्या सगळ्या विद्यार्थ्यांवर, त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांवर या अशा नालायक प्रवृत्तींनी, गलिच्छ प्रवृत्तीने घाला घातलेला आहे. त्यांची स्वप्न, त्यांची सगळी पुढच्या भविष्याची जी काही स्वप्न होती त्याचा सगळ्यांचा चुराडा केलेला आहे. असे शेकडो उदाहरणं मला असं वाटतं की देशभरात पुढे यायला लागलीत. पुण्यातलं पूजा खेडकर हे एक हिमनगाचं टोक आहे. जी मुलगी आई वडील चांगले कमवते आहेत, वडील अधिकारी होते, IAS अधिकाऱ्यांच्या पार्श्वभूमीतनं जे येतात ते क्रिमिलेअर, नॉन क्रिमिलेअर हा जो आपण फरक केला आहे की ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना संधी, त्या संधीचा उपयोग तिने खोटेपणाने करून घेतला, तिच्या आईवडिलांनी करून दिला. जिला अपंगत्व आलंय, कमी दिसतं, नीट चालता येत नाही, असं सर्टिफिकेट तिने मिळवून दिलं. तिने त्याची मेडिकल टेस्ट जी दिल्लीच्या एम्समध्ये करायची असते IAS ऑफिसरसाठी ती टाळली. आईवडिलांचा घटस्फोट झाला की नाही झाला ह्याच्याबद्दल साशंकता निर्माण होईल असं गूढरम्य सिनेमाला किंवा नेटफ्लिक्सच्या एखाद्या कार्यक्रमाला शोभेल असं कथानक पुण्यासारख्या, मुंबईसारख्या आणि दिल्लीतल्या अशा UPSCच्या सर्वोच्च संस्थांमध्ये घडतं. आपल्याला माहीत नसतं. भाजपचं जर सरकार नसतं, मोदी जर पंतप्रधान नसते तर अशा प्रकरणात भाजपच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पक्ष संघटनेने, RSSने काय स्वरूपाचं वितंड माजवलं असतं, काय स्वरूपाच्या गोष्टी केल्या असत्या याची कल्पना केलेली बरी. भाजप, मोदी या देशातलं प्रशासन व्यवस्था संपवायला निघालंय अशी शंका यावी अशा स्वरूपाच्या ह्या घटना आहेत. विद्यार्थ्यांचा, प्रामाणिक विद्यार्थ्यांचा स्वप्नांचा चक्काचूर करणं हा भाग वेगळा आहे, पण ज्या गोरगरीब जनतेच्यासाठी प्रशासन काम करतं त्या प्रशासनाची एंट्रीज जर अशी बेमुरवतखोरपणे लबाडी करून आणि लोकांना लुबाडण्यासाठी आणि सत्ता मिळवण्यासाठी होत असेल तर याच्यात प्रशासनावर या राजकीय पक्ष म्हणून भाजपचं आणि जे छाती बडवत मोदी आले की मी किती मोठा महान राजकीय नेता ह्या देशाच्या व्यवस्थेला वेगळा आयाम देईल, हे सगळं कचकड्यासारखं तुटलेलं आहे असं मला वाटतं. असे खूप अधिकारी आता मला नावं दिसायला लागलीत अनेक लोकांची, जे आदिवासी नाहीत त्यांनी आदिवासींच्या सर्टिफिकेटवर उच्च पदं भूषवलेत, जे मागास नाही आहेत त्यांनी मागासांच्या सर्टिफिकेटवर जे खोट्या पद्धतीने मानलेले आहेत त्यांनी मोठी पदं भूषवलेली आहेत. आजही अनेक लोक सेवेत आहेत, उपभोग घेत आहेत सत्तेचा, अरेरावी करतायत, सर्वसामान्यांना टाचेखाली दाबतायत. असे कितीतरी उदाहरणं आपल्यासमोर येतील ज्याच्यात खरे गरीब, खरे मागास, खरे आदिवासी आणि जे प्रामाणिकपणे कष्ट करणारे विद्यार्थी या सगळ्यांना ठेचून काढण्याचा कार्यक्रम अशा बोगस सर्टिफिकेटधारी लोकांनी केलेला आहे. ही पूजा खेडकर बोगस IAS अधिकारी आहे. तिला निवडणारे जे वरचं मंडळ आहे, UPSCचं जे पॅनल आहे तेही तितकंच बोगस म्हणायला लागेल. तिच्या सर्टिफिकेटची जी चौकशी करणारे किंवा ते तपासून घेऊन पुढे त्यांना इंटरव्ह्यू देऊन नियुक्ती देणारं मंडळ आहे ते बोगस आहे. या UPSCत 10 लोक असायला पाहिजेत, वरिष्ठ अनुभव असलेले पाहिजेत. त्या 10 पैकी 7च लोक आहेत, 7 मधले 3 गुजरातचे आहेत. याच्यासारखी गुजरात पॅटर्नची घाणेरडी परिस्थिती देशात कधी नव्हती. हे जे चालू आहे हे देशाला प्रशासकीय अराजकतेकडे नेणारं मोदींचा एक फॉर्म्युला झालाय की काय अशी शंका यावी असं परिस्थिती आहे. देशात मोदी किंवा संघ किंवा त्या पद्धतीने काम करणाऱ्या लोकांनी दुर्दैवाने एक घाणेरडा प्रघात पाडलेला आहे. अधिकारी IAS, IPS, IFS, IRS सगळे अनुभव घेऊन पुढे पुढे येतात, त्यांना विषयांची समस्यांची जाणीव असते, उत्तर कशी शोधायची याच्यासाठी काम करत असतात. पण लॅटरल इंटरव्ह्यूच्या पद्धतीने मागच्या दाराने सहसचिव सचिव पदापर्यंत आता लोकांना घ्यायचं हा जो काय पॅटर्न BJP आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी नेत्यांनी अवलंबला आहे, प्रशासनात ते मागच्या दाराने लोक घुसून एक विचाराचे असे लोक तयार करून प्रशासन व्यवस्था खिळखिळी कशी होईल, हा देशाचा एकूण एकात्मिक ढाचा कसा खलास होईल अशा स्वरूपाचं काम करायला चाललं आहे का अशी शंका निर्माण होईल असं हे उदाहरण आहे. प्रशासनात प्रामाणिक अधिकाऱ्यांची गरज असते, समस्यांना भिडणाऱ्या अधिकाऱ्यांची गरज असते, लोकांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांची गरज असते. ज्या UPSCच्या एक सदस्या ज्यांनी काही बेटी बचाव सारखं धोरण पॉलिसी केली, आयुष्यमानचं एक धोरण लोकांसाठी रुग्णांना मदत होईल असं केलं म्हणून त्यांना बक्षिसी म्हणून UPSCत घेतलं असं जर म्हणायचं असेल तर माझा स्वतःचा अनुभव सांगतो. आयुष्यमान भारत ही फेल झालेली योजना आहे. मोदींचं स्वप्न होतं की गरीब लोकांना कमी खर्चात 5 लाख रुपये दरवर्षी उपचाराला म्हणजे ऑपरेशनला मिळावेत. पुण्याचीच उदाहरणं घ्या, महाराष्ट्रातली कुठली उदाहरणं घ्या, अनेक ठिकाणी हे आयुष्यमान भारतचं कार्ड हॉस्पिटल फेकून देतात, कारण त्या हॉस्पिटल्सला उपचारांच्यासाठी आधीचे जे काही खर्च झालेत ते सरकार पैसे देत नाही. मोदींनी फक्त दाखवायला हा गवगावा केला. अशी योजना करणाऱ्या महिलेला UPSCचं सदस्य नेमलं जातं. ती कुठल्या लायकीची असेल ह्याच्यातूनच आपल्याला लक्षात येतं. प्रशासन व्यवस्था ही या भारतातल्या सर्वसामान्य जनतेला आधार देणारी आहे, त्यांच्या समस्या सोडवणारी आहे, न की बोगस लोकांना बरोबर घेऊन मोदींनी त्यांच्याबरोबर हे सगळं असलं षडयंत्र रचल्यासारखं प्रशासन घाणेरडं करून जे चांगलं चाललेलं प्रशासन होतं त्याच्यात अतिशय वाईट पद्धतीने एलिमेंट्स घुसून हे कोसळण्यासाठी ते कारणीभूत ठरतील अशी स्वरूपाची परिस्थिती झाली. आपण महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, मंत्रालयात फिरा, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांकडनं माहिती घ्या, जिल्ह्या जिल्ह्यात काम करणाऱ्या IAS IPS अधिकाऱ्यांकडनं माहिती घ्या. जो प्रशासनात नंगानाच सुरू आहे, मोठ्या नेत्यांच्या नावाने अधिकारी ज्या पद्धतीने काम करतात, पैशांची मागणी होते, पैसे ओरबडले जातात आणि त्या पद्धतीने सरकारने लोकांना मदत करायच्या ऐवजी अधिकारी लोकांना ओरबडून त्यांच्या कामांसाठी पैसे अव्वाच्या सव्वा उकळून लोकांना सळोकी करून ठेवतात. अशी आत्ताच्या प्रशासनाची अवस्था मोठ्या प्रमाणात आहे. सगळेच अधिकारी अप्रामाणिक आहेत असं मी म्हणत नाही, पण मला जो प्रशासनाचा अनुभव आहे गेल्या 20 वर्षात तो लक्षात घेता आज महाराष्ट्रातली ही स्थिती चिंताजनक म्हणता येईल अशा स्वरूपाची आहे. अनेक वर्ष एकाच ठिकाणी लोक काम करत राहतात. प्रामाणिक चांगल्या अधिकाऱ्यांना 1 आणि 1.5 वर्षात हाकलून दिलं जातं, त्यांना वेगवेगळे टार्गेट दिले जातात, ते पूर्ण नाही केले तर त्यांच्यावर साईट पोस्टच्या बदल्या करून त्यांना शिक्षा दिली जाते. हे कशाचं द्योतक आहे? हे द्योतक ह्याचं आहे की आपण प्रशासन आणि राजकारण याची सरमिसळ करून, गल्लत करून चांगलं प्रशासन लोकांच्या सेवेसाठी आहे, राजकारण आपल्या बाजूला राजकीय क्षेत्रांनी पद्धतीने आपल्याने हाताळायचं आहे, ह्याचं भान सुटलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचं मेरुमणी मोदी, शहा आणि त्यांच्याबरोबर आता जी काही कार्यपद्धती अवलंबली आहे ती गुजरातचा पॅटर्न म्हणून महाराष्ट्राचा पण जसा गळा घोटला जातोय तसाच देशाच्या प्रशासन व्यवस्थेचा गळा घोटला जातो असं मला स्पष्टपणे वाटतंय. पूजा खेडकर हे फक्त हिमनगाचं टोक आहे. आपल्याला जर प्रशासन व्यवस्था जनतेसाठी सक्षम चांगली ठेवायची असेल तर खूप काम करायला लागेल. लोकांचा रेटा वाढवून या लोकांना जितका दबावात ठेवता येईल आणि प्रशासन व्यवस्थेतही काम करणाऱ्या चांगल्या अधिकाऱ्यांनी आपल्या पद्धतीने दबाव वाढवून चांगल्याच गोष्टींना पाठिंबा देणं आणि प्रशासन व्यवस्था स्वच्छ आहे, चांगली आहे आणि ती लोकांसाठी काम करते हे दाखवून देणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. नमस्कार.